ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग वीस मध्ये चारशे कामगारांना संसारिक साहित्याचं वाटप, योगेंद्र थोरात व रिजवाना शेख यांच्यामुळे कामगारांना मिळाला लाभ. बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेतून मिरज प्रभाग वीस मध्ये चारशे कामगारांना संसारिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात व सामाजिक कार्यकर्त्या रिजवाना शेख यांच्यामुळे कामगारांना लाभ मिळाला.
मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मधील महापालिका शाळा क्रमांक सात मध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेतून सांसारिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून जिल्हाभर कामगारांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवताना दिसत असताना प्रभाग क्रमांक वीस मधील माजी नगरसेवक योगेंद्र थोरात व सामाजिक कार्यकर्त्या रिजवाना शेख यांनी प्रभागातील तब्बल सतराशे बांधकाम कामगारांची, यामध्ये वीट कामगार, गवंडी कामगार, गिलावा कामगार, महिला कामगार अशांची नोंद करून घेतली होती. त्यातील चारशे लाभार्थ्यांना महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून सांसारिक साहित्याचं वाटप करण्यात आलं असल्याची माहिती माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी माहिती देत कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या कामगारांबाबत करत असलेल्या कार्याचं कौतुक केलं. प्रभागातील तसेच इतर नागरिकांना याचा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि सामाजिक कार्यकर्त्या रिजवाना शेख यांच्यामुळे चारशे कामगारांचा लाभ मिळाला आहे. या कामगारांना लाभ मिळाल्याने कामगारांच्या मुखावर एक प्रकारे हास्य उमटले होते.
मी सीमा कसबे, वीस नंबर वार्डमध्ये राहते. भाभी आपली रजवाना यांनी समाजसेवक आहेत, ते सगळे योजना सगळ्या कामं करतात, महिलांना पुरस्कार देतात, चांगली कामं करतात आणि त्यांनी असंही चांगली कामं करत राहावं. दादांचा बी आशीर्वाद आमच्यावर असंच राहावा, हेच आम्ही आमची अपेक्षा आहे. बोला, बोल की कन्नडमध्ये बोललं काय?
बांधकाम कल्याणकारी योजना माननीय नामदार सुरेशभाऊ खाडेसाहेब, पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात खूप चांगल्या पद्धतीनं कामगारांचे विषय हाताळले जात आहेत, त्यांच्या योजना राबवल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून गेली तीन ते चार वर्ष प्रभाग वीसमध्ये आम्ही इथले जे नागरिक आहेत, जे गौंडी कामगार असतील, बीट कामगार असतील, गिलावा कामगार असतील, महिला असतील, यांचं आम्ही रजिस्ट्रेशन चालू केलेलं आहे. प्रभागातील सर्वच योजना ज्यांच्या माध्यमातून पूर्णत्वास जातात त्या रिजवाना शेख मॅडम यांच्या माध्यमातून ही योजना पण चांगली पूर पूर्णत्वास गेलेली आहे. आत्तापर्यंत जवळपास प्रभागातल्या सतराशे लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि त्यातील बऱ्याच लोकांना लाभ मिळालेले आहेत. शिष्यवृत्तीचे लाभ आहेत, घर बांधतानाचे लाभ आहेत, मुलींच्या लग्नाच्या वेळेला जे लाभ आहेत, दुर्दैवानं कुणाचा मृत्यू झाला तर त्यालाही पाच लाख रुपयाचा लाभ आहे. आणि सुरुवातीचा लाभ म्हणजे भांड्यांचा सेट किंवा ते सर्व साहित्याची पेटी हे जवळजवळ आज आम्ही चारशे लाभार्थींना आज इथं वाटप करत आहे. परत एकदा मी कामगार मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानतो आणि आमच्या प्रभागातील रिजवाना शेख मॅडम तसंच त्यांना मदत करणाऱ्या सर्वांचंच आभार मानतो आणि अशाच शासनाच्या योजना यापुढं पण आमच्या माध्यमातून राबवल्या जातील.
यावेळी असंख्य लाभार्थी, कामगार, महिला, पुरुष वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.